नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये आदिवासी विभागाच्या अंतर्गत एक मेगा भरतीची जाहिरात प्रकाशित होणार आहे. म्हणजे ही पदभरती ST caste कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना सुवर्ण संधी असणार आहे. म्हणजे अनुसूचित जमातीचे विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्ण संधी असेल. जवळपास 6000 प्लस पदासंदर्भाची सविस्तर जाहिरात आहे. नेमकी जाहिरात कशी येणार आहे, केव्हा जाहिरात येणार आहे, नेमकी प्रोसेस काय असेल, कोणकोणती पदं आहेत, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी येतील. जर आपल्या व्हॉट्सअप चॅनल जर तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर 99 21 273 558 या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तुम्हाला व्हॉट्सअप चॅनलला या ठिकाणी किंवा व्हॉट्सअप ग्रुपला ॲड केलं जाईल आणि जे काही येणारे अपडेट असतील ते सर्व अपडेट तुम्हाला आपल्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून दिले जातील. तर 25 सप्टेंबर 2025 रोजी एक महत्त्वपूर्ण प्रसिद्धीपत्रक या ठिकाणी आदिवासी विभागाच्या अंतर्गत प्रकाशित करण्यात आलं. तर हे प्रसिद्धीपत्रक किंवा हे तात्काळ कयास कोणाला पाठवण्यात आलं तर अप्पर मुख्य सचिव, प्रधान सचिव, सर्व मंत्रालय प्रशासकीय विभाग यांना हे पत्र पाठवण्यात आले. तर विषय समजून घ्या, प्रत्येक पॉईंट एक महत्त्वपूर्ण असेल. प्रत्येक पॉईंटचं या ठिकाणी मी तुम्हाला विश्लेषण करणार आहे. तर या ठिकाणी पहा, अनुसूचित जमातीचा दावा सिद्ध करू न शकलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना अधिसंख्य पदावर वर्ग करण्याबाबत व असे रिक्त होणारी पदे अनुसूचित जमातीमधील व्यक्तीमधून भरण्याबाबतचा या ठिकाणी एक महत्त्वपूर्ण विषय आहे. म्हणजेच थोडक्यात काय आपण डिटेल्समध्ये चर्चा करूया. तर महोदय, वरील विषयानुसार किंवा प्रकरणानुसार सामान्य प्रशासन विभागाच्या 21/12/2019च्या रोजीच्या शासन निर्णयानुसार अनुसूचित जमातीसाठी राखीव जागेवर नियुक्ती मिळवलेल्या परंतु अनुसूचित जमातीचा दावा सिद्ध न करू शकलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना अधिसंख्य पदावर वर्ग करण्याबाबत व अतिरिक्त होणारी पदे अनुसूचित जमातीतील व्यक्तीमधून भरण्याबाबतची सर्व विभागांना सूचित करण्यात आले होते. आता हा जो GR आहे तो सर्वात महत्त्वपूर्ण GR आहे. प्रत्येकाने पॉईंट लक्षात ठेवा. 21/12/2019चा GR आपल्या टेलिग्राम चॅनलला आपण टाकलेला आहे, तो तुम्ही GR पाहू शकता. आता या GRनुसार आता अनुसूचित जमातीचे जे विद्यार्थी आहेत आणि ज्यांची सरळसेवेच्या अंतर्गत निवड करण्यात आली होती, पण त्यांनी अनुसूचित जमातीचा दावा सिद्ध करू न शकल्या, म्हणजे काही जणांचं त्यांचं जे कास्ट सर्टिफिकेट आहे म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी आहे, तर व्हॅलिडिटी न होऊ शकल्यामुळे ते दावा पूर्ण करू शकले नाहीत. आणि अशा कर्मचाऱ्यांना जे अनुसूचित जमातीचा दावा पूर्ण करू शकले नाही, ज्यांनी कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट सादर केले नाही, तर अशा विद्यार्थ्यांना अधिसंख्य पदावर या ठिकाणी वर्ग करण्यात आले. तर अधिसंख्य पद म्हणजे काय, जर एखाद्या कंपनीमध्ये एखाद्या कार्यालयामध्ये जर 10 कर्मचारी या ठिकाणी लागत असतील तर त्या 10 कर्मचाऱ्यापैकी 3 कर्मचारी त्यांनी भरलेले आहेत अनुसूचित जमातीचे म्हणून, पण प्रत्यक्षात या 3 कर्मचाऱ्यांनी काय केलेलं आहे तर त्यांचा दावा पूर्ण केलेला आहे, म्हणजे त्यांच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट त्यांनी सादर केलं नाही, म्हणून या 3 कर्मचाऱ्यांना त्यांनी अधिसंख्य पदावर या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली होती. म्हणजे अधिसंख्य म्हणजे काय तर अधिकचा काम, म्हणजे एखाद्या वेळेस जे पद आहेत म्हणजे 10 पदापेक्षा या ठिकाणी जास्त पदावर या ठिकाणी काम करणारे अधिसंख्य पदावर त्यांना देण्यात आलं होतं आणि त्या पदावर या ठिकाणी देण्यात आल्यानंतर त्यांना त्या विभागाची त्यांच्या अधीनस्थ कार्यालयातील अधिसंख्य पदाबाबत आदेश पारित करण्यात आले होते. म्हणजे असे वेगवेगळ्या विभागांना सांगितलं होतं की तुमच्याकडे असे अधिसंख्य किती कर्मचारी आहेत तर ती माहिती द्या आणि ती माहिती दिल्यानंतर या ठिकाणी माहिती सोबत जोडलेली आहे किती अधिसंख्य आहे ते आपण पाहणारच. म्हणजे जेवढे अधिसंख्य कर्मचारी आहेत तर तेवढी पदभरती भरतीची जाहिरात या ठिकाणी निघणार आहे. तर सदर अधिसंख्य पदामुळे रिक्त झालेल्या पदावर अनुसूचित जमातीच्या व्यक्तीची नियुक्ती करण्याबाबत अनुसूचित जमातीच्या लोकप्रतिनिधीकडून, म्हणजेच जे उमेदवार निवड झालेली आहे पण ते त्यांच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी असेल किंवा इतर कोणते कागदपत्र म्हणजेच ते अनुसूचित जमातीचे आहेत अशा प्रकारचं ते दाखवू शकले नाहीत आणि असे जे काही रिक्त पदे आहेत जेव्हा अधिसंख्य पद म्हणून या ठिकाणी काम केले जात आहेत तर अशा पदांना या ठिकाणी काय करायचं, काढून टाकून द्यायचं आणि नवीन पदभरती त्या ठिकाणी घ्यायची, अशा प्रकारचे लोकप्रतिनिधीची या ठिकाणी मागणी होती आणि त्यांचाच पाठपुरावा म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या अध्यक्षतेखाली एक बैठक पार पडली 5 सप्टेंबर 2025 रोजी आणि त्या बैठकीमध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले तर की रिक्त झालेली पदे भरण्याबाबतची जाहिरात प्रसिद्ध करण्याची कारवाई 3 महिन्यामध्ये करायची आहे, म्हणजे येत्या 90 दिवसामध्ये ही प्रक्रिया पूर्ण करायची आहे. नवीन पदभरती तरी आपल्या विभागाच्या अधीनस्थ कार्यालयातील असे जे काही रिक्त पदं आहेत प्रत्येक विभागांना त्यांनी आदेश दिले आहे की प्रत्येक विभागामध्ये असे अधीनस्थ असे किती पदं आहेत की ज्या पदावर शासकीय कर्मचारी म्हणून या ठिकाणी विद्यार्थी लागलेले आहेत पण ते अनुसूचित जमातीचे आहेत अशा प्रकारचं ते दावा पूर्ण करू शकले असे एकूण विद्यार्थी किती आहेत त्याची यादी प्रत्येक विभागांना मागवण्यात आलेली आहे आणि त्या मागवण्यानंतर पुढील 7 दिवसामध्ये या संदर्भाची बैठक होणार होती. अशा प्रकारचे एक महत्त्वपूर्ण हे एक इन्फॉर्मेशन आहे. आता अधिसंख्य पदे किती आहेत त्या अंतर्गत एकूण किती पदभरतीची जाहिरात प्रकाशित होऊ शकते तर या ठिकाणी पहा, विभागाचे कार्यालयाचे नाव, गट, त्यानंतर या ठिकाणी पहा अधिसंख्य पदाची संख्या. आता डायरेक्टली आपण वेगवेगळे पदं न पाहता सर्वेक्षक असेल, वाहन चालक असेल, कनिष्ठ लिपिक असेल, शिपाई, पहारेकरी, मदतनीस, अधीक्षक अभियंता असेल, कार्यकारी अभियंता असेल, त्यानंतर इतर सर्व पद, टंकलेखन असेल, मिस्त्री असेल, पंप चालक असेल, अनुरेखक असेल, शिपाई असेल, चौकीदार असेल, वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे जवळपास या ठिकाणी पाहू शकता की 6860 ही जी पदं आहेत जी अधिसंख्य पद आहेत, म्हणजे अधिसंख्य पद म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी त्यांचं कागदपत्र पूर्ण करू शकले नाहीत, ज्या विद्यार्थ्याकडे अनुसूचित जमातीचे आम्ही आहोत अशा प्रकारचा दावा करण्याच्या ठिकाणी त्याच्याकडे कागदपत्र नाही, असे 6800 60 विद्यार्थी या ठिकाणी आहेत. त्यामुळे हे आता पद काय होणार तर 6860 पदे आता रिक्त होणार आणि आता नव्याने माननीय मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार 90 दिवसामध्ये 6860 पदासंदर्भाची अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यासाठी ही पदभरतीची जाहिरात प्रकाशित होणार. अशा प्रकारे अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांना एक सर्वात मोठी सुवर्ण संधी असेल. ज्यांच्याकडे कागदपत्र असतील, ज्यांच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी असेल, ज्यांच्याकडे अभ्यास असेल, जे अभ्यास करतात ते चांगल्या प्रकारे आता पदावर लागणार आहेत. अशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये येत्या 3 महिन्यामध्ये माझ्या माहितीनुसार डिसेंबरच्या एंडिंगपर्यंत ही जाहिरात प्रकाशित होऊ शकते. त्या संदर्भाचे वेळोवेळी अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण देत असतो, त्यामुळे आपल्यासोबत जोडून राहा. काही प्रश्न असतील, ही जर तुम्हाला PDF हवी असेल तर 9921273558 या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करा, तुम्हाला PDF या ठिकाणी शेअर केली जाईल. तशा प्रकारे तुम्हाला मेन्शन करा मॅसेजमध्ये की आदिवासी विभागाच्या अंतर्गत किंवा ST caste कॅटेगरीची काही PDF असेल जागा संदर्भाची, ती PDF share करा म्हणा, मी तुम्हाला व्हॉट्सअपला शेअर करेल. ह्या व्हॉट्सअप नंबर तुम्ही सेव्ह करा, व्हॉट्सअपला मेसेज करा, आपल्या मित्रांनासुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा जेणेकरून त्यांना फायदा होईल. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.